चंदगड तालुक्यातील माणगाव इथल्या माळरानाला बुधवारी आग लागली. या आगीत कृषीविषयक प्रकल्प आणि पोल्ट्रीसह शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दुपारच्या वेळी आग भडकल्यानं सुमारे पंधरा एकरचा परिसर जळून खाक झालाय. आगीचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही.
चंदगड तालुक्यातील माणगाव इथल्या माळरानाला आग लागून सुमारे पंधरा एकरचा परिसर जळून खाक झाला. आज दुपारी साडेतीन वाजता लागलेल्या आगीनं काही वेळातच रौद्ररूप धारण केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या आगीमध्ये गवताच्या गंजीसह ठिबक सिंचनाच्या पाईप, पॉली हाऊस, पोल्ट्री फार्मचं कापड, ऊस बियाणं आणि ऊस रोपांचं नुकसान झालंय. संपूर्ण पॉली हाऊस जळून खाक झाल्यानं डॉक्टर संजीव पाटील आणि सुनील पाटील यांचं सुमारे बारा लाख रुपयांचं नुकसान झालंय. तर तीन एकरमधील पाण्याचे ड्रीप, दहा गुंठ्यामधील शेडनेट, दहा गुंठ्यामधील पॉली हाऊस, पंच्याहत्तर हजार ऊसांची रोपं लावलेल्या पट्ट्या यासह गवताच्या गंजी आगीत भस्मसात झाल्या. या माळरानावर सध्या मुख्यमंत्री सौर योजनेचं काम सुरू आहे. त्यासाठी आणलेल्या मशिनरीची दुरुस्ती करताना ही आग लागल्याचा दावा काही नागरिकांनी केलाय. आग भडकल्याचं पाहून कंपनीचे कर्मचारी पळून गेल्याचंही नागरिकांनी सांगितलं. सविता पाटील, सुनील चिखलकर, राजश्री पाटील, अनिल सुरुतकर, कृष्णा नरी, सुरेश वांद्रे, दीपक बेनके यांचं आगीत मोठं नुकसान झालंय.